नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजले, सर्वांना good morning. Hi Shivam, good morning. तर शिवम उठलाय लवकर. तर अन्वीला एक वॉटर बॅग आणली नवीन. तर 500 रुपयाची वॉटर बॅग मला 82 रुपयात पडली. तर डिस्काउंट होता भारी, तर मस्त डिस्काउंटमध्ये भेटली. तर दोघांचे खूप भांडणं झाले रात्री, मला दे मला दे. त्याला नको देऊ बरं का प्यायला, उष्ट हो तो खोकला लागेल. आणि हे 2 ॲक्टिव्हिटी बुक्स आणले, 200 ॲक्टिव्हिटीज फॉर किड्स बुक आहे. त्याच्यात खूप भारी आहे शिकण्यासारखं. तर मस्त बुक आहे, फक्त 45 रुपयात भेटलं आहे मला हे. तर छानपैकी आहे. तर मॅपल किड्स. आणि अजून एक भेटलं आहे रायटिंग बुक्स, प्रॅक्टिस बुक्स आहे नंबर्सचं, हे पण 45 रुपयाला भेटलं आहे. तर सगळे नंबर्स आहे प्रॅक्टिस करण्यासाठी इथे 45 रुपयात. तर दोन्ही 90 रुपयाचे पुस्तक आहे आणि एक वॉटर बॅग 82 रुपयाची. 184मध्ये सगळं आणलं आहे. तर खूप छान डिस्काउंटमध्ये भेटलं आहे. आणि आता सकाळची नेहमीप्रमाणे तयारी होती स्वयंपाकाची, आवरसावर झाले. तर जस्ट आम्ही 8:30 वाजता उठलो, थोडं लेटच उठतो. तर पाणी गरम झाले पिण्यासाठी. आणि इकडे आपले अंडी उकडतात. दररोज आपण दररोज एक अंडे खातो दररोज सकाळी. आणि इकडे कोबीची भाजी बनते. तर नेहमीप्रमाणे स्वयंपाक बनतोय आता. तर वाजलेले 9 आहे, एका तासात स्वयंपाक बनवायचा, 10 वाजता जेवायचं, 11 वाजता कामाला जायचं. 2 दिवसापासून ना पाठ खूप दुखते गाडीवर चालू चालू. तर इथे खूप आकडा जाम झाले, तर काही हलता पण येईना, मला खूप त्रास होतोय, खूप बखड दुखतंय. तर अभ्यासाला भिडले सर्वजण.
4 तेरे
वॉटर बॅग आहे, वॉटर बॅग छान आहे का?
हे कासवाला आहे ना, त्याच्या मित्राला भेटायला जायचे तर रस्ता शोधून द्यायचं त्याला.
छान आहे का वॉटर बॅग? तुला आणायची का?
तो कसं रस्ता शोधून द्यायला, चुकायचं कुठं घुसायचं नाही.
ही दीदीची आहे ना?
याला भेटायला जायचं त्याच्या फ्रेंडला कासवाला
कुठं?
इथं, मग त्याला रस्ता शोधून द्यायचा, मध्येच घुसायचं नाही, बरोबर रस्ता शोधायचा, बरोबर डोकं लावायचं.
खूप छान डिस्काउंट चालू होता काल, 99 ऑफर होती झेप्टोमध्ये. तर झेप्टोमध्ये ते पुस्तकं भेटले मला, सुपर स्टोअरमधून आले होते ते. खूप छान पुस्तकं भेटतात, ऑफर आहे. आज पण चेक करून बघा, तुम्हाला असली तर तुम्ही बुक करू शकता, ऑर्डर करू शकता. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.